आजही एक डझन महाकालच्या कृपेने आजही 12 पिल्ल चालले नवीन घरी. जय श्रीराम मित्रांनो, मी आहे ऋषी AVHAD. आज काय धिंगाणा झाला ते बघण्याआधी जाणून घ्या की आपल्याकडे कोणते कोणते पिल्ल आहेत. लॅब्रोडॉर आहे असे गोलू मोलू, त्यानंतर पॉमेरियन आहे असे एकदम स्नो व्हाईट मध्ये 3 ते 3.5 महिन्याचे पिल्ल, हेवी साईज मध्ये असे लॅब्रोडॉर आहे एकदम गोलू मोलू. पहिली चालली संगमनेरला. तर हे भाऊ आले होते इंडियन नेव्ही मधनं डायरेक्ट आपल्या केनलला. तर त्यांना घ्यायचं होता लॉंग कोटमध्ये जर्मन शेपर्ड. तर त्यांनी घेतले आपले होम ब्रिडिंगची फिमेल. बघा कशी लॉंग कोटमध्ये आहे ती. आपल्याला शेवटचा बाय बाय केलंय. त्यानंतर आपल्या केनलला भरली होती जत्रा. 2 नंबरचं पॉमेरियन चाललंय नवीन घरी. त्यानंतर यांनी सगळी व्हिजिट केली, थोडी माहिती घेतली, नंतर घेतलंय ब्लॅक पॉमेरियन. या भाऊंचं म्हणणं होतं की डबल कोटमध्ये जर्मन शेपर्ड एकदम हेवी बच्चा. तर मग काय, काढला महाकालचा धागा, बांधला त्याच्या गळ्यामध्ये, त्यांनी केलं बाय बाय आणि थेट चाललं नाही पडला. तिथनं ते गेले होते आपल्या शॉपला. त्यानंतर ही पॉमेरियनची फिमेल चालली आणखी एक निफाडला. मग काय, महाकालचा धागा काढला, बांधला तिच्या गळ्यात, चालली ती निफाडला. त्यानंतर पाचवं पिल्लो चाललंय श्रीरामपूरला. मग काय, काढला महाकालचा धागा, बांधला त्याच्या गळ्यात आणि थेट तिथनं गेला आपल्या दुकानला, शॉपिंग केली. त्यानंतर आपल्या केनलला आज होती जत्रा. जत्रा म्हणजे काय तर AVHAD farms. तर इथं दिलंय आपण एकाच खटी तीन पिल्ल. त्यानंतर ही रॉट व्हीलर चालली होती नवीन घरी. ही रॉट व्हीलर आहे सातवी. तर रॉट व्हीलरला फिडिंग व्हिडिओ केली. मग काय, काढला महाकालचा धागा, तिच्या गळ्यामध्ये बांधला. महाकालचा धागा का बरं, तर जेणेकरून तिला काही बुरी नजर लागू नये. मग काय केलं, बाय बाय. आणि भाऊनी केला क्रेटाचं वाटोळ, क्रेटा टाकली धडकून. मग काय, आपले वैभव शेठ पुष्पा भाई घुसले क्रेटाच्या खाली, कोपरगाव का सबसे बडा फिटर. त्यानंतर या रॉट व्हीलरला बांधलाय महाकालचा धागा, ते चालली नवीन घरी. मग काय, हर्षी भाऊनी काढलाय धागा, बांधला गळ्यामध्ये, तिथनं थेट गेलो आपण श्रीरामपूरला. मग काय, आपल्याला भेटले होते श्रीरामपूरचे एकदम दिग्गज ब्लॉगर प्रताप भाऊ गुजर. तिथनं डायरेक्ट गेलो आपण बेलापूरमध्ये. तिथं भेटले संकेत शेठ बडे अंडेवाले, शिवम ड्राय क्लिनर्सचे मालक आशू भाऊ. त्यांनी दिलं आपल्यासाठी गिफ्ट. गिफ्ट म्हणजे काय, तर लॅब्रोडरची भेटलं. मग भेटले आपल्याला संकेत भाऊ श्रीरामपूरवाले श्रीदत्त पान शॉपमध्ये. घरी आलो, केन कोर्सच्या गळ्यामध्ये महाकालचा धागा बांधला, केन कोर्सला केलंय बाय बाय. त्यानंतर आपल्याला आला होता व्हिडिओ कॉल. तर आपण पिल्लू दाखवलं व्हिडिओ कॉलवर की कसं आहे पिल्लू गोलू मोलू. त्यांनी व्हिडिओ कॉलवर पिल्लू बघितले आणि एका सेकंदात पैसे मारून दिले आपल्या अकाउंट, कारण त्यांना यायला वेळ नव्हता. तर मग काय, काढला महाकालचा धागा, बांधला तिच्या गळ्यामध्ये, चालली ती डायरेक्ट थेट धुळ्याला. त्यानंतर ब्लॅक पॉमेरियन पण दाखवला आपण त्यांना व्हिडिओ कॉलवर. त्यांनी पण काय वेळ नव्हता म्हणून टाकले आपल्या अकाउंटला पैसे आणि त्यांचंही दिलं आपण त्यांचं पिल्लू बीडला पाठवून. प्रमोद भाऊ, हर्षी भाऊ थकले भाऊ पिल्ल मोजू मोजू. काय पिल्ल देतोय, काय धिंगाणा चालू आहे AVHAD farms मधनं. आणखी एक व्हिडिओ कॉल आला, त्यांना घ्यायचे होते जर्मन शेपर्ड. मग काय केलं फायनल, जर्मन शेपर्ड बांधलं त्याच्या गळ्यात धागा.